राज ठाकरेंच्या मनसेमुळे मवियात बिघाडी झाली आहे. राज ठाकरेंना सोबत घेण्यास काँग्रेसनं ठाम नकार दिलाय. Raj Thackeray तुमच्यासोबत असतील तर आम्ही तुमच्यासोबत येणार नाही, असं काँग्रेसनं उद्धव ठाकरेंना स्पष्ट सांगितल्याची माहिती आहे. दुसरीकडे Uddhav Thackeray मनसेला सोबत घेऊन मवियात कायम राहण्यावर ठाम आहेत. आपल्या फुटाफुटीचा भाजपला फायदा होईल, असा युक्तिवाद ठाकरे सेनेकडून केला जातोय. मुंबईत मविआ आघाडी कायम ठेवण्यासाठी Uddhav Thackeray Congress हायकमांडच्या संपर्कात असल्याचंही बोललं जात आहे.
समता, बंधुता, न्याय, स्वातंत्र्य या विषयावरती आमचा विश्वास आहे. कोणाला मारणं झोडणं हे आम्हाला त्या ठिकाणी पटत नाही आणि त्याच्यावर आम्ही जाऊ शकत नाही. त्या संदर्भात आम्ही सांगितलं होतं, आम्ही असं असं तर नाही केलं ना की आम्ही आमची भूमिका स्पष्ट नाही केली. आमची त्यांच्या बाबतीतली भूमिका स्पष्ट होती. आजही आम्ही सांगतो की त्यांना वाटतं त्यांनी त्यांच्याबरोबर दुसरी आघाडी सोडून आमच्यावर यावं, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही त्यांच्याबरोबर.
म्हणजे तुम्हाला मनसेबद्दलच अडचण आहे.
पण असं आहे की शेवटी आम्हाला जे आहे, जे कायदा हातात घेतात, त्या ठिकाणी लोकांना मारण्याच्या गोष्टी बोलतात, त्या गोष्टीला आमचा विरोध आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.